रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात बुधवार दिनांक बावीस मे रोजी रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान सागरी कवच अभियान अंतर्गत सरकारी motorcycle number M H O six C F nine six three फोरवरून patrolling करीत चणेरा दिशेकडून रोह्याच्या दिशेकडे पोलीस शिपाई कोटकर व याकूब तडवी येत असताना रोह्याच्या दिशेकडून चणेरा दिशेकडे जाणारे नागोठणा पोलीस स्टेशनचे पोलीस दयानंद गोविंद ठाकूर यांच्या ताब्यातील M H O six three seven seven five या युनिकॉर्न मोटरसायकलवरून मद्यपान करून मोटरसायकल रस्त्याच्या विरुद्ध बाजूस जाऊन समोर येणाऱ्या मोटरसायकलला धडक दिल्यानं हा अपघात घडलाय. या अपघातात फिर्यादी, साक्षीदार व आरोपी यांना छोट्या मोठ्या स्वरूपात गंभीर दुखापती झाल्या आहेत. ही घटना रोहा पोलीस स्टेशनला समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी पोलीस शिपाई शरद कोटकर व ठाकूर यांना त्वरित रोहा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. यातील पोलीस शिपाई याकूब तडवी यांना पनवेल इथं उपचाराकरता हलवण्यात आलंय. सदर गुन्ह्यांची नोंद रोहा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे. घटनेचा अधिकचा तपास रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस एपीआय आयदळे व हिवरकर करतायत.